नभी उधळला, उभ्या अंगात भिनला, उर भरून उरला तुझ्या भक्तीचा गुलाल. ताशाच्या लागला आता डोल्या धडकला, कसा जल्लोष वाढला, उल्हास भरला नवा. जणू रक्त पुष्पा परी देह रंगला, तुझ्या नाम घोषात जीव दंगला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया, नाद निनादला रे मंगलमूर्ती मोरया, नाद निनादला रे मोरया, नाद निनादला. शिवगौरीच्या नंदना, घ्यावी चरणी ही वंदना. वक्रतुंडा गे लंबोदरा रे, तुझे वेड लागू दे साऱ्या जना. व्हावी कृपा गजानना, तोडी विघ्नाच्या बंधना. नाही दाता तुझ्या एक दंता गणा, पार करशी मनोकामना. बाल पोरगाती तुझा खास आदर, भाव जाही बोसंदुनी काळजातला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला, नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया, नाद निनादला रे मंगलमूर्ती मोरया, नाद निनादला रे मोरया, नाद निनादला. नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
जोरदार अशी टाळी ह्या आपल्या गावच्या.
स्टार्ट करूया.
Okay, start. नॅशनलसाठी कोण मुली पुढे जाणार आहेत, कारण प्रत्येक जण दररोज प्रॅक्टिस करून परफेक्ट होत आहे आसनांमध्ये.
ते अगदी प्रावीण्यपूर्ण असं कार्य करत आहेत.
सगळ्यांनी एक साथ आसन. Okay, start. सर्वांगासन खूप सुंदर. आसनामध्ये पाहताना आसनामध्ये पहिला स्थिरता पाहिली जाते, आदर्श अवस्था पाहिली जाते. चेहऱ्यावरती स्माइल असणं गरजेचं आहे. आ-, आसन स्थिर सुखम. आसन कुठल्या गोष्टीला म्हटलं जातंय? ज्याच्यामध्ये स्थिरता आहे आणि आनंद आहे, सहजता आहे. बघा, काठिण्य पातळी जास्त ऍडव्हान्स आसनात सुद्धा मुली किती सहजतेने करतायत आणि हे प्रॅक्टिस शिवाय होत नाही. सगळ्यांनी एक साथ आसनात जायचं आहे. बघा, यांची आसनं निवडताना मी स्पेशल स्टेट नॅशनल साठीच आसन निवडले. काहींना आसन जमतायत, काहींना नाही जमत. बऱ्यापैकी सगळ्यांनी आता ते आसनं कव्हर केलेत, अचीव केलेत. स्टार्ट. हे गर्भासन केलेलं आहे. आईच्या पोटात बाळा जसा आकार असतो बाळाचा, परफेक्शनच्या बाबतीत पुढच्या तिघी पण रिलॅक्स. नमस्कार केला जातोय. प्रत्येक गोष्टीसाठी मार्क आहे. आसन सोडताना, आसन करताना जो नमस्कार करताय त्याच्या आसनामध्ये टायमिंगला महत्व आहे, टायमासाठी मार्क आहे, स्थिरतेसाठी. स्टार्ट. लवकरच तुम्हाला आपली विद्यार्थी खेळणार गव्हर्नमेंट कडून स्कॉलरशिप भेटतात. नॅशनलला गोल्ड मेडल जे मार्क जे मिळवतात त्यांना पाच लाखाची स्कॉलरशिप मिळते. सिल्वरला तीन आणि ब्रॉन्झला फक्त आपल्या मुलांना तिथं न्यायचं. Okay, relax. सगळ्यांनी एक साथ आसन लावायचं आहे. कूर्म म्हणजे कासव, कासवाचा आकार होतो याच्यामध्ये, जे शांतीचं प्रतीक आहे. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी. Okay, start.
खूप सुंदर आसन केलेले आहेत सगळ्यांनी.
जोरदार टाळ्या या सर्व स्पर्धकांसाठी. दादा, गुरु ठाकूर सरांची एक कविता आहे, त्या कवितेचं पहिलंच वाक्य असं आहे, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. खऱ्या अर्थाने आज ही जी समोर मुलं आहेत ते आयुष्याला त्याच पद्धतीने उत्तर देत आहेत, हे बघून खऱ्या अर्थानं मन प्रसन्न होतंय, याचा अभिमान वाटतोय. आणि आत्ताच नादरे सरांनी सांगितल्या पद्धतीने ही जी सर्व मुलं आहेत, सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत, या त्यांचं शारीरिक आरोग्यही तंदुरुस्त राहणार आहे. योग स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचा सर्व प्रत्यक्ष प्रत्यक्ष असणाऱ्या सर्व लोकांच्या सहकार्यातून संपन्न होत आहे. आणि या रामपुष्प रामपुष्प सोहळ्याचं घेण्याचा उद्देश इतकाच की ही सर्वसामान्य मुलां सर्वसामान्यांची मुलं या आमणापूरचं भूषण असेल, या तालुक्यातलं भूषण असेल, हे भविष्यात मोठ्या व्यासपीठावर चमकावं, दिसावं, एवढीच या रामपुष्प सोहळ्याची खऱ्या अर्थानं व्याप्ती आहे. आणि इथं पुढे होत असलेली योग कला पाहता खऱ्या अर्थानं आपण ऑलिम्पिकची जिम्नॅस्टिक स्पर्धा पाहतोय की काय असा प्रसंग आपल्या. जोरदार टाळ्या स्पर्धकांच्यासाठी. त्याचबरोबर एक जोरदार टाळी होऊन जाऊ दे आजचे जे साठी जोरदार टाळी होऊन जाऊ दे की गेले दोन अडीच तास झाले स्पर्धेचं परीक्षण त्या ठिकाणी करत आहेत आणि या स्पर्धेचं परीक्षण करून
या ज्या आता मुली पाहताय सगळ्या, त्या लवकरच स्टेट नॅशनलला तुम्हाला दिसून येतील. आणि ओके स्टार्ट. सगळ्यांनी खूप सुंदर आसन पकडलेलं आहे.
जोरदार टाळ्या या आपल्या स्पर्धकांच्यासाठी. त्याचबरोबर इथं आज सहभाग घेतलेल्या सर्व स्पर्धक, त्याचबरोबर योगासाठी पाठवणारे जे सर्व येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांच्यासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण की पालकांचं अहोरात्र झगडणं हे आपल्या मुलांच्यासाठी असतं आणि त्या झगडण्याचं खऱ्या अर्थाने यश आपल्याला कुठंतरी नादरे सरांच्या प्रयत्नातून आपल्या समोर दिसून येत आहे.
खूप सुंदर सर्वांगासन केलंय सर्वांनी.
आपल्या गावातले दोन विद्यार्थी आहेत स्पर्धेमध्ये, अंकलखोप, पलूस. ओके, आसनात जायचं पटकन, फास्ट. Okay, start.
अतिशय सुंदर अशी स्पर्धा संपन्न होत आहे. पलूस, अंकलखोप, आमणापूर या विविध गावातील स्पर्धक या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. आमणापूर ही जरी आमची कर्मभूमी असली, जन्मभूमी असली, तरीसुद्धा पलूस ही आमची कर्मभूमी म्हणली असं तर वावगं ठरणार नाही. आमणापूर आणि पलूस असेल किंवा अंकलखोप असेल, या स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला प्रत्येक विद्यार्थी किंवा प्रत्येक स्पर्धक हा आमचा स्पर्धक आहे. ह्या भावनेनं आज ही योग स्पर्धा राहणं हे कायम त्यांचं कार्य असतं. तेही या आजच्या स्पर्धेसाठी इथे उपस्थित आहेत. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी अहोरात्र अखंडपणे झटत आहेत. त्याच त्याच पावलावरती पाऊल ठेवून आमचा हर्षदही त्याच पद्धतीनं या रामपुष्प सोहळा संपन्न होण्यासाठी आदर्श शिक्षक असणारे आमचे कांबळे सर, त्यांचं मार्गदर्शन नेहमीच आम्हाला असतं. त्याचबरोबर आज हा कार्यक्रम संपन्न होत असताना खऱ्या अर्थानं आमचे गुरुवर्य आदरणीय बापूसाहेब राडे यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण की बऱ्याच वेळापासून माझ्या हातामध्ये माईक आहे आणि या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं माईकची जाणीव कोणी करून दिली असेल, त्यांचा पहाड आवाज कोणीतरी जाऊन जाणवून दिला असेल, जी मुख्य असणारी कुस्ती या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये बोलती करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते गुरुवर्य आदरणीय बापूसाहेब राडे. कारण की या गावातील प्रत्येक व्यक्ती असेल, या भागातील प्रत्येक व्यक्ती असेल, युवक असेल, ज्यावेळी बापूसाहेब राडेंना समोरून आल्यानंतर भेटायचे किंवा चौकावरती पारावरती बसलेली कोणीही व्यक्ती असू दे, बापूंचा पहिला शब्द असायचा रामराम मंडळी. आणि कुस्तीचं समालोचन करत असतानाही त्यांचा पहिला शब्द असायचा रामराम मंडळी. आणि त्यानंतर बापूसाहेबांचं एक वाक्य असायचं, तब्येत कशी आहे रे, तब्येतीला जपलं पाहिजे आहे. आयुष्यभर त्यांनी शरीरावरती प्रेम करायला शिकवलं.
बाकीच्या मोहापासून लांब कसं राहायचं, खऱ्या अर्थानं आयुष्यामध्ये महत्वाचे काही गुण आहेत हे पूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी ज्या काळामध्ये प्रसारमाध्यम नव्हती त्या मना-, त्या काळामध्ये प्रसार केला, असे आमचे गुरुवर्य आदरणीय बापूसाहेब राडे या योगाच्या स्पर्धेच्या निमित्तानं त्यांची आठवण, अगदी कोणतीही स्पर्धा असू दे, स्पर्धा म्हणलं की बापूसाहेब राडेंचं नाव नक्कीच येणार, कारण की ते व्यक्तिमत्व या गावामध्ये तशा पद्धतीनं घडलं, जगलं आणि महाराष्ट्रभर गाजलं. आज या रामपुष्प सोहळ्याच्या निमित्तानं संपन्न होत असलेल्या योगासन स्पर्धेचा शेवटचा टप्पा आपण पाहत आहोत. खऱ्या अर्थानं जुनी लोक म्हणत राहायची, जगावे परी कीर्तिरूपे उरावे, आणि आमचे बापूसाहेब राडे ही
टू, आसनात जा पटकन. स्टार्ट. खूप सुंदर केलंय मुलांनी. चेहऱ्यावरती स्माइल पाहिजे. रिलॅक्स. बक म्हणजे बगळा. या आसनामध्ये बगळ्याचा आकार होतोय. वन, नमस्ते. पाहिजे तर ते थांबू शकतील आसनात जास्त वेळ. तरी हे प्रॅक्टिसचा भाग आहे. रिलॅक्स. कासव मनाला शांत करणार, पोटाचं आरोग्य वाढवणार बघा. आणि कासव हे दीर्घायुष्य. विराज, ओके, रिलॅक्स. आणि पिंच मयूरासन. प्रत्येकाने वेगवेगळे आसनं केलेले आहेत. नटराज पोज हर्षवर्धन तांबेने केलेले. पिंच मयूरासन आणि शीर्षासन.
शांत राहायचे सर्वांनी, आसनं बघायचे.
उपस्थित आहेत. तरी मी नाजरे सरांना विनंती करतो की
प्रॅक्टिससाठी किमान दोन तीन महिने तरी लागतात, पण या वीरतेचं प्रतीक, बुद्धीचं प्रतीक, साहसाचं प्रतीक. किम्याने कंदपीठासन केलंय बघा. आपल्या तालुक्यात फक्त पाच आहेत विद्यार्थी ज्यांनी खूप सुंदर आसन केलंय सर्वांनी. सगळेजण वेगवेगळे आसनं करतायत आणि याची ऍडव्हान्स लेवल आहे.
पंच रामपुष्प सो एक कुठं एक कार्यक्रम असावा कायमस्वरूपी म्हणून योगा स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा आपण आयोजन करण्याचा निर्णय घेतला. त्याच पद्धतीनं यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी सहजच उपलब्ध होत गेल्या. गणेश नाजरे सरांच्या माध्यमातून असेल, एक क्लासेस असेल, जागा असेल आणि पंच असतील, सर्व या ठिकाणी उपलब्ध झाले. वक्तृत्व स्पर्धेचं नियोजन गोरड गुरुजी जाधव सर, स्फूर्ती वाचनालयाचे जुनी टीम, त्याचबरोबर प्राध्यापक रामभाऊ उगळे मित्रमंडळाचे सर्व सहकारी पार पाडणार आहेत. या स्पर्धेचा प्रमुख हेतू प्रत्येक गावाचा एखादा खेळ असतो. काही गाव कुस्तीवरून, कवठेपिरांसारखं गाव आहे जे कुस्तीवरून ओळखलं जातं, काही गाव फुटबॉलवरून ओळखलं जातात. आपलं देखील पैलवानांचं गाव आहे, आपलं देखील विविध क्षेत्रात खेळलेल्या खेळाडूंचं गाव आहे. पण योगाच्या माध्यमातून गणेश नाजरे सर अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत आणि आपल्या गावातील मुलं राष्ट्रीय स्पर्धेपर्यंत त्यांनी नेण्याचं काम केलेलं आहे. भाऊंची जयंती आणि गावातील नवीन मुलांना प्रेरणा मिळावी यासाठी योगा स्पर्धा हीच एक उचित अशी कार्यक्रम होईल, स्पर्धा होईल हे डोक्यात घेऊन किशोरीताई उगळे, आमचे पैलवान शरद उगळे, यांनी एक डोक्यात मानस ठेवला की स्पर्धेकडे जायचं आपण एक वक्तृत्व स्पर्धा ज्यांनी बौद्धिक चांगली मशागत होईल आणि दुसरी म्हणजे शारीरिक स्पर्धा ज्यांनी बौद्धिक आणि शारीरिक दोन्हीची मशागत होईल असा योगा, या दोन्हीचं नियोजन आपण करायचं. आणि होत आहे अति अतिशय नेटकं असं संयोजन प्राध्यापक रामभाऊ होळे मित्र मंडळाच्या वतीने केलं. आज या ठिकाणी गोगा स्कूल जे भाऊंची संस्था आहे त्या संस्थेच्या विद्यार्थिनी, त्या संस्थेचे सर्व स्टाफ, मुख्याध्यापक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भविष्यात आमणापूर गावामधून अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय योगा स्पर्धक निघणार याची मला आत्मविश्वास आहे, कारण ही पहिली स्पर्धा आहे की रामपुष्प सोहळ्यानिमित्त आम्ही घेत आहे आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आम्हाला अनेक गोष्टी लक्षात येत आहेत की काय त्रुटी आहेत, काय आपण करू शकतो अजून जास्त. तर या वर्षीच्या या रामपुष्प सोहळ्याच्या या प्रथम वर्षाच्या सोहळ्याच्या निमित्तानं योगा स्पर्धेतून जे आम्हाला प्रतिसाद भेटला हा अतिशय उल्लेखनीय आणि आम्हाला प्रोत्साहन देणार आहे. असेल या सगळ्यांचे मार्किंग एका आलेले पंच.
साठी एकदा टाळ्या होऊ देत आणि नाजरे सर आपण पुढ.